भरतीचे तांत्रिक प्रश्न आलेला पेपर आपल्याला घ्यायचा आहे. याआधी 39 पेपर्स आपण घेतले, 40 नंबरचं हे सेशन आहे आणि यामध्ये थोडंसं कृषी पेक्षा आपण पंचायत राजवर आलेले प्रश्न आहे, म्हणजे तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की काही वेळेस तांत्रिकमध्ये कृषी तर येणारच आहे, पण पंचायत राजवर किती जास्त प्रश्न येऊ शकतात ते मला वाटतं तुम्हाला या आजच्या सेशन मधून कळणार आहे. चला पटकन सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सुरू करून टाका. आवाज येतोय का मला एकदा सांगा, म्हणजे मग आपल्याला पुढे जाता येईल. आवाज येतो आहे का? आवाज येतो आहे का? सुरुवात या ठिकाणी करतो आहे. आवाज येत असेल तर कमेंट करा पटकन की आवाज येतो आहे म्हणून. पंचायत राज पद्धतीचा अवलंब करणारे देशातील, बघा देशातील पहिलं राज्य राजस्थान ठरलेलं आहे असं यांनी दिलं. या पद्धतीचा अवलंब करणारं दुसरं राज्य कोणतं असा प्रश्न तुम्हाला आहे. आणि माझा प्रश्न आहे की महाराष्ट्र कितवं राज्य आहे? हे तीन प्रश्न तुम्हाला इथे येतात आणि ते आलेच पाहिजे, ते तुम्हाला जमले पाहिजे. प्रश्न भारी आहे, उत्तर आलं. पहिलं राज्य राजस्थान होतं. राजस्थानमधला तो नागौर जिल्हा, कोणता? नागौर जिल्हा आम्हाला माहित असला पाहिजे. दुसरं राज्य जे होतं ते राजस्थान होतं आणि महाराष्ट्र हे नववं राज्य आहे. मग महाराष्ट्रामध्ये पंचायत राज कोणत्या तारखेला अंमलात आलं मला ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला येतोय आवाज. अस्मिता ताई, आदित्य, कल्पनाजी, सोनाली, कांचन, चला पटपट पटपट उत्तरं द्यायला सुरुवात केलेली आहे तुम्ही. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तेव्हा त्याचं नाव मुंबई ग्रामपंचायत अधिनियम होतं. त्याचं महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम हे नाव कधी झालं तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 1957, 58, 61, 62. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. 1958 ला हा कायदा अस्तित्वात आला. ग्रामपंचायती चालतातच याच्यावर. पुढचा प्रश्न एक तुम्हाला येतो की ZP आणि पंचायत समिती अधिनियम कधीचा आहे, आणि मला वाटतं तेही तुम्हाला नक्की सांगता येईल. ग्रामपंचायतीचा कार्यकाल काय असतो? बघा, 5 वर्ष, 3 वर्ष, 6 वर्ष, 2 वर्ष. ग्रामपंचायत कार्यकाल तुम्हाला विचारलेला आहे. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. 5 वर्ष एवढा ग्रामपंचायतीचा कार्यकाल असतो. पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? विस्तार अधिकारी, ज्येष्ठ विस्तार अधिकारी, सभापती पंचायत समिती, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव हे थोडं नवीन विद्यार्थ्यांना फसवतं, ज्यांचा अभ्यास त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. पंचायत समितीचा सचिव म्हटलेला आहे.
इंटरेस्टिंग आहे हा. इथे सगळ्यात महत्वाचं इथे ना झडपीचा सचिव इथे फसतो माणूस जास्त, कारण ग्रामपंचायतीचा सचिव ग्रामसेवक आहे, पंचायत समितीचा बीडीओ आहे, हे तुम्हाला माहिती आहे. पण झडपीचा म्हटलं ना तिथे डेप्युटी सीईओ असतो, झडपीमध्ये डेप्युटी आहे, तो एक मुद्दा तिथे फक्त तेवढे एक लक्षात ठेवायचे. पुढे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्यत्वासाठी पात्र ठरण्यासाठी कमीत कमी वय किती असावं? झडपीची निवडणूक लढवायची आहे, पंचायत समिती लढवायची. आता उद्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कदाचित जाहीर होईल, मग लोकसभा लढवण्यासाठी कमीत कमी वय किती असलं पाहिजे असा एक प्रश्न तुमच्या समोर आहे. चला त्याचं उत्तर द्यायचं आहे. उमेदवाराचं कमीत कमी वय 18, 21, 25, 30 स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी बोलतोय मी, मग ते ग्रामपंचायतीसाठी सुद्धा तेच आहे. किती? 21 वर्षे. बघा मतदानाचं वय 18 आणि निवडणूक लढवायची आहे किती? 21. लक्षात ठेवायचं, मी पुढे जातोय. जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली? बघा जिल्हाधिकारी झडपीचा अध्यक्ष असावा असं कोण म्हणतंय? बलवंतराय मेहता, अशोक मेहता, लना बोंगीरवार, वसंतराव नाईक. शिफारशी करणाऱ्या समित्या तुम्हाला विचारल्या गेल्या बरं. काही महत्वाच्या शिफारशी ज्या आहेत त्या वारंवार तुम्हाला विचारल्या गेल्या. आता इथे झडपीचा अध्यक्ष कलेक्टर असावा असं कोण म्हणतं? हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण ती शिफारस तेवढी कामाची आहे, तितकी प्रभावशाली होती ती. म्हणजे की पहिलंच म्हणजे बलवंतराय मेहता समिती जी आपली आली सुरुवातीलाच केंद्राची, तिने सांगितलं होतं असं, पण आता हे असं आहे का नाही? ग्रामीण विकास यंत्रणा एक वेगळी तयार केली गेली, झडपी एक वेगळी संस्था आली, त्याच्यासाठी एक वेगळा IAS officer आला, ती वेगळी सिस्टीम तयार झाली, लक्षात ठेवा. नाही ती मान्य झालेली नाही शिफारस ती. कोणतं विधान हे चुकीचं आहे? बघा चुकीचं काय आहे? जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समितीच्या बैठकांना हजर राहू शकतो. झडपीचा सीईओ पंचायत समितीच्या बैठकींना हजर राहू शकतो का? पहिला मुद्दा. गट विकास अधिकाऱ्यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं नियंत्रण असतं का? पंचायत समितीच्या बैठकींना तहसीलदार हजर राहू शकतो का? आणि गट विकास अधिकारी ग्रामपंचायतीच्या प्रशासनावर नियंत्रण ठेवतो असं म्हटलंय. तुम्हाला याच्यात चुकीचं एकच विधान आहे, पण ते कळायला पाहिजे. बघा पंचायत राज ज्याचं चांगलं आहे ना त्यालाही कळेल. पहिला मुद्दा सीईओ आहे पंचायत समितीच्या बैठकांना, यस. बीडीओ आहे, बीडीओवर नियंत्रण सीईओचं, यस. पंचायत समितीच्या बैठकीशी तहसीलदाराचा काही संबंध नाही, तर तशी तरतूद नाहीये, हजर राहायला काही नाही म्हणणार नाही कोणी, पण गट विकास अधिकारी हजर राहू शकतो असं पाहिजे होतं. इथे तहसीलदाराचा इथे डायरेक्टली संबंध नाहीये, लक्षात घ्या, हे समजून घेण्यासारखं आहे. गट विकास अधिकारी या ठिकाणी नियंत्रण ठेवतो, अगदी बरोबर आहे. 3 नंबरचं उत्तर चुकतंय, किती जणांचं बरोबर येतंय उत्तर, किती जणांना हे कळतंय आणि शिकवलेलं बाबा डोक्यात घुसतंय. हे डोक्यात घुसण्यासाठी आधी काय, आधी अभ्यास असला पाहिजे.
वीणा ताई कंटिन्यू अभ्यास करतायत तरी रिझल्ट नाही आला, असं रडून नाही जमत, लढावं लागेल. लोक 2-2 4-4 वर्ष झाले घासतायत, थोडं आपलं काय चुकतंय ते बघावं लागेल, शांत चित्ताने विचार करावा लागेल की मी कशात कमी पडतोय, गणितामध्ये, बुद्धिमत्तेमध्ये, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, GK मध्ये काय कमी पडतोय, माझे ड्रॉबॅक काय आहेत, माझे कमकुवत मुद्दे काय, मला त्याच्यावर काम करायचंय. नाहीतर मला मी उठलं सुटलं GK वाचत बसतोय, मला लय आवडतं मराठी म्हणून मराठीत वाचत सुटतोय, ते नाही चालणार. प्रत्येक विषयाला मी योग्य न्याय देतोय का, मला वाटतं त्याकडे लक्ष द्या, मग गोष्टी सोप्या होतील. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण असतात? पदसिद्ध म्हटले तुम्हाला, पालकमंत्री, जिल्हा परिषद अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्यातील खासदार, स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष. स्थायी समिती अत्यंत महत्वाची, सगळे काही सूत्र तिथूनच हलतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोण असतं तर ZPचे अध्यक्षच, फार महत्वाचं ते पद आहे त्या ठिकाणचं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती, उपसभापती यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणायचा असेल तर किती बहुमत असावं लागतं? बघा हे महत्वाचं, 1/3, 2/3, 2/4, 3/4. आता याच्यात पुढचे प्रश्न काय येतात माहिती का? निवडणुका झाल्यावर पहिले किती महिने अविश्वास आणता येत नाही, एकदा अविश्वास आणला तो फेटाळला गेला, मग किती महिने अविश्वास आणता येत नाही किंवा किती वर्ष, तो एक वेगळा प्रश्न या ठिकाणी आहे. श्यामलताई, यस, आपण जेवढे मॅक्झिमम लेक्चर्स घेता येईल तेवढे घेतो आहे. आता सगळ्यात महत्वाचं ग्रामसेवकच्या मित्रांसाठी सांगतोय, तुमचं गणित बुद्धिमत्ता जर तुमचं कव्हर झालेलं नसेल तर आपण सध्या गणित बुद्धिमत्तेचे लाईव्ह सेशन रात्री 9 वाजता घेतो आहे. त्यामध्ये पण पोलीस भरतीचे प्रश्न आहेत, काही इतर परीक्षांचे आहेत, ते सगळे तुम्ही डेली बघा. आणि GKच्या आपल्या ज्या स्टेट बोर्डच्या सिरीज चालू आहेत त्याच्यातलं एकही लेक्चर मिस करू नका. हे सगळं तुमचा स्कोअर वाढवणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल नाही हे ग्रामसेवकसाठी कुठे, तुमचं नॉन टेक्निकल सुद्धा या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि मला वाटतं हे सगळे लेक्चर्स तुम्ही बघणार आहात, बघत असणार आहात. बघा, स्थायी समितीचे अध्यक्ष तुम्हाला विचारले, आता अविश्वासाचा ठराव आणायचा आहे, काय किती, काय 2/3, 2/3 एवढं बहुमत असावं लागेल तरच घरी पाठवता येईल. आता मुदत किती वर्ष आहे बघा इथे मुदत, तुम्हाला हे जे पद आहे महत्वाचे, सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची मुदत किती, 5 वर्ष, 4 वर्ष, 2.5 वर्ष, 1 वर्ष. 20 नंबरचा प्रश्न आहे. हे सगळं सोयी केलेलं आहे बरं काय, सोयी म्हणतो याला मी, काय सोयी म्हणजे राजकारणी जे लोक आहे ना या सगळ्यांचं कसं सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे, सगळ्यांना लोकशाही शिकायला भेटली पाहिजे, लोकशाहीच्या शाळा आहे या स्थानिक स्वराज्य संस्था. ओके, तर ते महत्वाचं आहे मित्रांनो. तर इथे 2.5 वर्ष म्हणजे मॅक्झिमम लोकांना चान्स भेटतो ना, दोघा जणांना या ठिकाणी त्या पदावर राहण्याचा चान्स भेटतो आहे. ओके, पुढे सामान्यतः दर 20,000 लोकसंख्येमागे एक प्रतिनिधी पंचायत समितीवर निवडून दिला जातो, तर किती लोकसंख्येमागे बघा, पंचायत समितीवर 20,000 मागे, तर ZPवर किती लोकसंख्येमागे निवडून दिला जातो? महत्वाचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्या, तोंडी माहीत असलं पाहिजे.
पंचायत समितीवर निवडून देण्यासाठी किती लोकसंख्या आणि झेडपीवर निवडून देण्यासाठी पंचायत समितीवर 20,000 मागे एक पंचायत समिती सदस्य आहे, तर झेडपीचा किती मागे असणार आहे? प्रश्न भारी आहे आणि मला वाटतं उत्तरही तुमचं येणार आहे. दुप्पट कार्यक्रम आहे डायरेक्ट 40,000. अजय भाऊ म्हणताय तुम्ही खूप भारी शिकवता आहेत, चला धन्यवाद अजय भाऊ. बघा, ज्यांना ग्रामसेवकची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी विजयी भव बॅच ग्रामसेवकची अभ्यास कट्टा ॲपवर चालू आहे. कृषी तांत्रिकची स्वतंत्र बॅच या ठिकाणी आहे. तुम्हाला आता हे फोनपे गुगल पेला या नंबरवर तुम्हाला टेस्ट सिरीज आणि सगळं स्टडी मटेरियल सुद्धा भेटणार आहे. तुम्हाला पेमेंट करून 299 रुपयामध्ये सगळं स्टडी मटेरियल वगैरे आपण देतोय. टेस्ट पेपर सुद्धा या ठिकाणी आहे. अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्हाला जॉईन होता येईल. तर 40,000वर एक झेडपी सदस्य, ते लक्षात ठेवायचे. जिल्ह्यातील सरपंचांची पदं स्त्रियांसाठी कोणत्या पद्धतीने आरक्षित केली जातात? सरपंचांची पदं म्हणजे किती? चिठ्ठ्या टाकून, गावाच्या नावाच्या अध्यक्षाप्रमाणे, आळीपाळीने रोटेशन, जिल्हाधिकाऱ्यांना वाटेल चलो भाई आपण जैसा बोलेंगे वैसा होगा, असं आहे का? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. इथे गावांच्या हे नाही, आळीपाळीने रोटेशन पद्धती ती वापरली जाते. चला यावेळेस ही 4 गावं झाली, पुढच्या वेळेस ही 4 झाली, हे असं राऊंड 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 सगळ्यांना न्याय, समान न्याय या ठिकाणी वापरला जातो. थोडं ब्लर झालंय पण काही हरकत नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणजे सीईओ संदर्भात काय चुकीचं विधान आहे असं विचारलं. ते भारतीय प्रशासन सेवेतले उच्च अधिकारी असतात. दुसरं, ते विविध खाते प्रमुखावर त्यांचं नियंत्रण असतं. तिसरं, ते जिल्हा परिषद आणि शासन यांच्यातला एक दुवा म्हणून काम करतात सीईओ, आणि ते स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव असतात. क्या गलती गलती क्या हो रही? बघा, पहिला मुद्दा, ते प्रशासन सेवेमध्ये भारतीय म्हणजे IAS आहेत का? येस. IAS असणं म्हणजे प्रशासन सेवेतले उच्च अधिकारी आहेत, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. दुसरा, ते विविध खाते प्रमुखांवर त्यांचं नियंत्रण आहे का? तर येस. तिसरं, ते झडपी आणि शासनामधला दुवा आहेत का? येस. स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव ते नसतात. मग कोण असतात हा प्रश्न तुमच्यासाठी आहे ना. त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं ना, दुरुस्ती तर करावी लागेल. दिलं गेलं सोडून, चुकलं रे चुकलं नाही. कोण असतात स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष, हे सचिव कोण असतात? अध्यक्ष कोण असतात तुम्हाला मी आत्ताच सांगितलं. सचिव कोण असतात ते तुम्ही मला सांगा. हुशारी थोडी तुम्हालाही दाखवायची. कसं पोरं हुशार आहे, संधी दिली नाही तर तुम्हाला कसं दाखवते, हुशारी. चलो, जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? इथे सुद्धा आता अध्यक्ष विचारले ना, सचिव सुद्धा विचारले. इथे सुद्धा अध्यक्ष आणि सचिव मला वाटतं तुमचं पाठ असावं राव. हे म्हणजे हे प्रश्न तसे रिपीटेड आहेत, खूप सारे, खूप सारे रिपीटेड आहेत, खूप सारे. इथे पालकमंत्री अध्यक्ष असतात आणि जिल्हाधिकारी हे सचिव असतात. लिहून घ्या ज्यांना माहित नाही. नवीन किती जण आहे की बाबा पहिल्यांदाच कृषीचं लेक्चर बघतायत आपलं.
हा समीर भाऊचं बघा जरा इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आता हे थोडं थोडं बाजूला. समीर भाऊंचं म्हणणं आहे की सर जुनी मुलं सांगतात की तंबाखू खाऊन गोळा टाकला की जरा जास्त लांब जातो, तुमचं मत काय? चला आपल्या विद्यार्थी मित्रांचंच मत घेऊन टाकू. चला मित्रांनो, यांना सांगा आता की तंबाखू खाऊन गोळा कसा कमी जातोय की जास्त जातोय. मला काही अनुभव नाही, आपण काही तंबाखू खात नाही किंवा कधी टाकला नाही किंवा आपल्या मित्रांनी कधी तसा टाकला नव्हता, तरी पोरं झाले, PSI झाले, पोलीस झाले. आता यांना आधी तंबाखू खायची सवय लावायची मित्रांनो, नंतर मग तो गोळा फेकल. हा चलो, टी मॉस्किटो ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? बरं झालं एखाद्याने तुला सांगितलं नाही 90 टाकून गोळा टाक, तंबाखूपर्यंत ठीक आहे. हा चलो, टी मॉस्किटो ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? आंबा, संत्री, पेरू, काजू. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला <laughs> कृष्णा भाऊ बरोबर म्हणतात, तू दूध पिऊन गोळा टाक, बरोबर जाईल. हा दूध गीत पिलं बाबा, दररोज पिलं तर मी म्हणेल की जाईल. तंबाखूचं लॉजिक आपल्याला नाही माहित बाबा. काय या ठिकाणी आता आता कृषीचा प्रश्न सुरू झालाय मित्रांनो. आंबा, संत्री, पेरू, काजू, काजूवर पडणार हे आहे टी मॉस्क्युटो, काजू. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. जुन्या वर्षाचे प्रश्न येतील ना आरोग्याला सुद्धा, का नाही येणार? केंद्रीय मसाला पीक संशोधन केंद्र कुठे बघा, कासारगोड, कोची, राजमहेंद्री, अनंतपूर. मसाला पीक संशोधन केंद्र. आलेले प्रश्न घेतोय आम्ही, हे आलेले प्रश्न घेतोय मी, उत्तर द्यायचंय मित्रांनो. कासारगोड या ठिकाणी हे केंद्र आहे. भूदान चळवळ कोणत्या सालापासून? आता भूदान चळवळ कोणी सुरू केली, भूदान चळवळ काय होती, ती कोणत्या राज्यामध्ये मुख्यत्वे सक्सेस झाली? अनेक प्रश्न. 1950, 30, 41, 51 भूदान चळवळ कोणत्या सालापासून? 27 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. 1951 पासून सुरू झाली. भूदान चळवळीचे जनक कोण तुम्हाला माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे. तंबाखूसाठी राजमहेंद्री, हा ते कसं लक्षात आलं? तंबाखूचा कार्यक्रम आला, राजमहेंद्री बरोबर लक्षात. विनोबा होय बरोबर आहे. राष्ट्रीय युवक दिन केव्हा? 12 जानेवारी, 15 मार्च, 10 जानेवारी, 20 फेब्रुवारी. चुकत नाही तुमचं. युवक दिन कसा चुकू आम्ही? एवढं सोपे प्रश्न नाही चुकत आम्ही, दिन विशेष एवढे सोपे नाही. 12 जानेवारी कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ वगैरे ते मी तुम्हाला विचारणार नाही. ओके संदीप भाऊ, हे लेक्चर 2-3 दिवसात तुम्हाला कोर्सला अवेलेबल होत जातील तुमच्या कंटेंटमध्ये. आता सध्या हे लाईव्ह तुम्हाला दिसतंय होम स्क्रीनला, ओके, नंतर ते कंटेंटमध्ये शिफ्ट होईल. सर्वात जास्त वनांची घनता कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, मेघालय, मिझोराम, मणिपूर. याच्या आधीचे 39 लेक्चर सगळे तुमच्या कंटेंटमध्ये कोर्समध्ये अवेलेबल आहेत आणि ते बघून टाका. ज्यांना थोडा वेळ आहे ना त्यांनी बघून टाका.
भारतात सर्वात जास्त वनांची घनता कोणत्या राज्यात आहे? बघा काय काही जणांना वाटतं समजा आता आचारसंहिता लागली तर मग भरतीचं काय होईल, ही निवडणूक किती म्हणजे लोकसभेची निवडणूक जरी समजा नाही झालं या आचारसंहितेमध्ये, महिना दीड महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक होते, बरोबर? तुमचं नंतर पुन्हा विधानसभेच्या आधीमध्ये कालावधी भेटतोय सरकारला, त्या कालावधीतही पेपर होऊ शकतात. म्हणजे थोडंसं तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा तयारी करू शकता. आता आलं तर बेस्ट आहे. कोणीतरी काय मला पाहिलं टेलिग्रामला की हे पत्र पाठवलंय की आचारसंहितेत आम्हाला परीक्षा घ्यायला परवानगी द्या वगैरे असं टाकलंय. ते काय खरं आहे खोटं आहे मला माहित नाही, पण समजा नाही जरी झालं तर निवडणूक एक दीड महिन्यामध्ये तुमचं संपणार आहे लोकसभेची, नंतर पुन्हा मध्ये कालावधी ना परीक्षांसाठी. तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे की बाबा चला एक दीड महिना मला भेटलाय ना, मला आउट ऑफ मार्क्स पाडायचे, थोडंसं मी पॉझिटिव्ह विचार करावा असं म्हणतोय. लगेच मग काही काहींचं लगेच हे होतं, काय ते एकदम प्रामाणिकपणा जागे होतं का अरे युट्यूबर असे सांगतात होणार आहे, भाऊ तुला वाटत असेल होईल तर कर अभ्यास, नाही तर तू झोप, तुझं काही आमचं काही असं कॉन्ट्रॅक्ट नाही तुझ्यासोबत. हा, ज्याला करायचं त्यांनी करा असं माझं म्हणणं आहे. फक्त मला पॉझिटिव्ह सांगणं आपलं काम आहे. ओके, वनांची सर्वाधिक घनता इथे जर बघितली मिझोराममध्ये या राज्यामधली जर बघितली तर. महाराष्ट्रातली भूविकास बँकेला कोणत्या नावाने ओळखले जाते? महाराष्ट्र कृषी व ग्रामीण विकास बँक, भूतारण बँक, जमीन गहन बँक, महाराष्ट्राची भूविकास सहकारी बँक. भूविकास बँकेला कोणत्या नावाने ओळखलं जातं असा प्रश्न आहे. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. भूतारण बँक म्हणून आम्ही ओळखतो, भूतारण. मिरचीला तिखटपणा कशामुळे येतो आहे, कोणत्या द्रव्यामुळे येतो आहे? तिखट तिखट मिरच्या, ग्लायकोप्रोटीन, अमिनो ऍसिड, कॅप्सिसिन, कुरकुमिन, मिरची तिखट. 31 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे. कॅप्सिसिनमुळे मिरची तिखट लागते आहे. पॅगोडा हा वास्तूचा प्रकार कोणत्या धर्माशी निगडीत? बघा पॅगोडा एक कशाची वास्तू? हिंदू, शीख, बौद्ध, ख्रिश्चन. पॅगोडा आम्ही कशाच्या याला धर्मस्थळाला म्हणतोय ते मला सांगा बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. पॅगोडा 32 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. पॅगोडा कोणाचं, कोणाच्या कोणत्या धर्माशी संबंधित आहे? पटकन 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 बौद्ध धर्माशी संबंधित आहे. पुढे मी जातोय, कोणत्या पिकामध्ये प्रथिनाचं प्रमाण सर्वात जास्त आहे? बरोबर, सर्वाधिक प्रथिन गहू, मूग, सोयाबीन, तांदूळ. पीक म्हणजे ते धान्य सुद्धा, ते खाताना सुद्धा तुम्ही त्याचा जास्त समावेश केला तर चांगलं आहे तुमच्या याच्यामध्ये आहारामध्ये. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, सगळ्यांना माहित असलं पाहिजे सोयाबीन हे उत्तर आहे, बरोबर. भारतात हरित क्रांती कोणत्या दोन पिकांमध्ये सर्वाधिक यशस्वी झाली? आता हरित क्रांतीचे जनक भारतीय, त्यांना भारतरत्नही भेटलेला आहे, त्यामुळे सध्या हरित क्रांती थोडंसं नीट लक्षात घ्या. गहू, तांदूळ, भुईमुग, सीताफळ, तूर, सोयाबीन, आणि हे कोणाच चुकणार नाही. सगळ्यांना माहिती आहे की गहू आणि तांदूळामध्ये सगळ्यात जास्त. हा राज्य विचारले तर ते पंजाब हरियाणा राज्य, ते लक्षात ठेवायचे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये ऊसाच्या लागवडीखालील क्षेत्र हे सगळ्यात जास्त, लागवड विचारले, ऊसाचा उतारा वगैरे तोही विचारला गेलाय की किती साधारण, कुठे जास्त. 35 नंबरचा प्रश्न आहे.
ऊसाची लागवड सर्वाधिक तिथे कोल्हापूर म्हटलेलं आहे. बीटी कापसावरील कोणता घटक अतिशय घातक अशा कापसावरील बोंड अळ्या कीटकांचे नियंत्रण करतो? बघा, ॲझेडायरेक्टिन, बॅसिलस थुरेजिएन्सिस जनुक, व्हर्टिसिलियम यापैकी नाही. बोंड अळ्याचं नियंत्रण करणारा घटक, बोंड अळ्याचं नियंत्रण करणारा घटक बीटी कापसा संदर्भातला 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बीटी जे म्हणतो ना, बीटी बॅसिलस थुरेंजिएन्सिस जनुक जे आहे ना ते बीटी कॉटन संदर्भातला आहे. भारतामध्ये सर्वाधिक लागवडी खालील क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे? बघा, सर्वाधिक लागवडी खालील क्षेत्र ज्वारी, मका, भात, कापूस. भारतातलं सर्वाधिक लागवड. उत्तर तर जमलं पाहिजे, आलंच पाहिजे. सगळ्यात जास्त भाताचं क्षेत्र या. TAMS 38 हे वाण कोणत्या पिकाचं आहे? सूर्यफूल, सोयाबीन, भुईमुग, हरभरा आणि वाणांवर प्रश्न आहे. मी याचे बेसिक लेक्चर घेतलेले ते बघितले असेल तर त्यामध्ये उल्लेख आहे. 38 नंबरचा प्रश्न. टी बघा, TAMS टॅम्स सोयाबीनचं वाण आहे. कॉफीची लागवड कुठे आहे सगळ्यात जास्त? हा तर भूगोलाचा प्रश्न आहे आपला. केरळ, तामिळनाडू, कर्नाटक असं. कॉफीच्या त्या बाबा बुदान टेकड्या वगैरे त्या तुम्हाला माहित असेल तर मग सोपं आहे. कर्नाटक राज्य आहे, पटकन. चोपन जमीन सुधारायची आहे, कुठल्या भूसुधारकाचा वापर केला जाईल? चुनखडी, जिप्सम, कोळसा, मीठ. चोपन म्हणजे आम्लयुक्त की आम्लारीयुक्त काय बरं ते माहित पाहिजे. बेस माहित असेल तर मग काम सोपं होतं. मित्रांनो, चोपन जमीन सुधारायची आहे, जिप्सम, जिप्सम चा वापर या ठिकाणी होतो. सर्वसाधारण महाराष्ट्रामध्ये बाजरीचं पीक कोणत्या हंगामात घेतलं जातं? बघा बरं का, बाजरी हंगाम, बाजरीचा विचारलं तुम्हाला, खरीप, रब्बी, उन्हाळी, हिवाळी बाजरी कधी घेतली जाते? मुख्यत्वे म्हटलं, मुख्यत्वे बाजरी खरीप हंगामात घेतली जाते. बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकाच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते? हा प्रश्न भारी. हे पानांशी संबंधित थोडंसं डीप मध्ये घुसतंय, पण हे महत्वाचं आहे. दोन्ही खालची पानं, पानाच्या मधल्या शिरा, शेंड्यांची पानं, पानाच्या शिरामधील भाग, बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकाच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते असं म्हटलंय. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, जी शेंड्याची पानं आहे का, शेंड्याची पानं, त्या ठिकाणी ही बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता दिसते आहे, लक्षात ठेवा. ग्रामसेवक भरतीचं 101 प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक आहे विठ्ठल नागनाथ राऊतकर सरांचं, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं. त्या पुस्तकामधून आपण हे सगळे प्रश्न बघतो, त्या पुस्तकामधून सगळे प्रश्न बघतोय आणि निश्चितपणे हे पुस्तक तुम्हाला कामाला येईल, ज्यांना जुने प्रश्न सगळे बघायचे, वाचायचे त्यांच्यासाठी. आता याच्यानंतर आपलं लेक्चर जे असणार आहे ते असणार आहे 9 वाजता. आपण गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून घेणार आहोत. पोलीस भरतीचे पेपर्स आपण घेतोय, ग्रामसेवकचे घेतोय, तलाठीचे घेतोय. त्या लेक्चरला जॉईन व्हा अभ्यास कट्टा नावाच्या ॲपवर. या पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन बोलवू शकतात किंवा पुस्तक दुकानावर जाऊन घेऊ शकतात.
अस्मिताताई म्हणतायत लवकर लेक्चर संपलं. चला, थोडे प्रश्न कमी होते मला वाटतं याच्यामध्ये, अजून थोडे पाहिजे होते, पण कदाचित कमी जास्त येतात. काही हरकत नाही, चला आपण थांबणार नाहीये, होत राहू, पुढच्या लेक्चरमध्ये येत राहू. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.